नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये कोकणी आणि साऊथ इंडियन पदार्थाबरोबर खाल्ली जाणारी ओल्या नारळाची झणझणीत अशी चटणी करणार आहोत. ह्या ओल्या नारळाच्या चटणीबरोबर आंबोळी, डोसा, उत्तप्पा आणि इडल्या खूप छान लागतात. आता आपण ओल्या नारळाच्या चटणीला लागणारे साहित्य पाहू. एक चमचा जिरे, कोथिंबीर, मीठ, साखर, भाजलेले शेंगदाणे. तर पोहे खायचे तीन चमचे हे शेंगदाणे घेतलेले आहेत. ताजे दही, आले, हिरवी मिरची, लसणाच्या तीन पाकळ्या आणि एक वाटी आपण ओल्या नारळाचे तुकडे इथे घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचे तुकडे, तीन हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, तीन लसणाच्या पाकळ्या, तर लसूण हा ऑप्शनल आहे, अर्धा चमचा जिरे, तीन पोहे खायचे चमचे भाजलेले शेंगदाणे, अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमच्याच्या थोडी वर मीठ घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगले वाटून घ्यायचे आहे. तर इथे सर्व साहित्य आपले वाटून झालेले आहेत. आता आपल्याला इथे दोन चमचे ताजे दही घालायचे आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर निंबूही तुम्ही टाकले तरी चालेल किंवा चिंचेचाही वापर तुम्ही इथे करू शकता. तर दही ताजेच वापरायचे आहे. त्यानंतर अर्धा कप आपण इथे पाणी टाकून घेतलेले आहे. आता हे आपल्याला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे. इथे आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. छान बारीक वाटून आपण ही चटणी घेतलेली आहे. या चटणीत पाण्याचे प्रमाण हे तुमची चटणी तुम्हाला किती प्रमाणात पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यावर अवलंबून आहे. त्यानुसार पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर एका भांड्यामध्ये आपण ही चटणी काढून घेऊ. ही ओल्या नारळाची चटणी मला थोडी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेतले. मिक्सर हलवून जे ला मिक्सरला लागलेले मिश्रण आहे ते या चटणीत टाकून घेतले. टाकलेलं पाणी हे चटणीमध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे. आता आपल्या चटणीला तडका द्यायचा आहे. एका पॅनमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की आपल्याला दोन लाल मिरच्या आहेत सुकलेल्या, त्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर हिंग टाकून घ्यायचं आहे.
आणि थोडे कढीपत्त्याचे पाने टाकून घेतले. आता हा तडका गरमागरम आपल्या नारळाच्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. तर नारळाच्या चटणीवर हा गरमागरम तडका टाकून घेतला. तर या तडक्यामुळे आपली नारळाच्या चटणी एकदम अप्रतिम चवीची होते. तर अशा प्रकारे तडका टाकून घ्यायचा आहे. छान हा तडका एकत्र करून घ्यायचा. इथे आपली झणझणीत
ओल्या नारळाची चटणी तयार आहे. ही चटणी आंबोळी आणि डोशाबरोबर अप्रतिम अशी लागते. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.